आहोत. आपण सगळ्यांनी काश्मीरमध्ये काय झाले याची चिंता तर त्याचा अविभाज्य घटक आहे. ज्या प्रकारे आतंकवाद्यांनी तिथे गेलेल्या टुरिस्टवर त्यांचा धर्म आणि नाव विचारून त्यांना गोळ्या घातल्यास्पद आहे आणि याचा आपण तीव्र निषेध करतो. त्याचबरोबर त्या धर्माशी बिलॉंग करणारे इथले लोक अजून एकही कोणी असेल, तुम्ही सगळ्यांनी कोणी ऐकलंय का की त्या धर्मातले लोक, मग त्यांचा पाठिंबा आहे का त्यांना? त्यांचा पाठिंबा आहे का? मग आपण काय करतो? आपण पण याचा विचार केला पाहिजे. तिने आपल्या आजूबाजूच्या शहरातून, अगदी पडघ्यातून PFI चे काही समर्थक हस्तक इथून अरेस्ट करून गेले होते. पेपरमध्ये मथळे आले होते, बातम्या आल्या होत्या. हा आतंकवाद, काय घ्यायचं, कोणाला काय द्यायचं, कोणाला कुठे घ्यायचं, कोणाला घर द्यायचं, जमीन द्यायची, त्याच्याकडनं काय घ्यायचं, ह्या सगळ्याचा विचार आपण सगळ्यांनी काय याच्यावर आपण सगळ्यांनी लक्ष केंद्रित केलं पाहिजे. वंदे.
आपण बघितलं की छत्रपती संभाजी मध्ये बघतो की मुर्शिदाबाद येथून कसं हिंदूंचं पलायन सुरू आहे, कशा प्रकारे हिंदूंवर तिथे अत्याचार होतोय आणि लागले घेतल्या पाहिजेत की आपण कुणाकडनं काय घ्यायला पाहिजे, कुणाकडनं खरेदी करायला पाहिजे. आज आपण जर जागृत झालो नाही तर येणारा भविष्य हा आपल्यासाठी. चैनूशेठ जाधव यांना विनंती करतो की त्यांनी मनोगत व्यक्त करायचं आहे.
मृत्युमुखी पडले त्यांना श्रद्धांजली वाहतो आणि आपणास सांगू इच्छितो की आतापर्यंत जेव्हा जेव्हा या पाकिस्तानी कुत्र्यांचे हल्ले झालेले आहेत, या हल्ल्यामध्ये फक्त आपले हिंदू लोकच मारले जातात. मग पुलवामा हल्ला असेल, उरी हल्ला असेल आणि आता पहलगाम हल्ला. आपण किती दिवस याचे सहन करायचे? त्यांना कुत्र्याला समजलं पाहिजे की तुमच्या देशाची बजेट जेवढं आहे तेवढे पैसे आमच्या देशातील लोक दारू पिऊन मुततात. आम्ही जर ठरवलं, आमच्या देशाने, आमच्या सैन्याने ठरवलं तर एका दिवसात पाकिस्तान नष्ट होणार आहे. परंतु आमची ती वृत्ती नाही, आमच्या हिंदूंची ती वृत्ती नाही. आम्ही विनाकारण निरपराध लोकांना मारत नाही. पण जर तुम्ही असेच प्रकार करत राहिले तर आमच्या देशाचे पंतप्रधान सक्षम आहेत, ते नक्कीच तुम्हाला घरात घुसून मारल्याशिवाय राहणार नाही. याचं उदाहरण त्यांनी पुलवामा हल्ल्यावेळेला दिलेलं आहे. ज्या वेळेला तो हल्ला झाला, आपल्या सैनिकांचे, निष्पाप सैनिकांचे मृत्यू झाले, आपल्या देशाच्या संरक्षण मंत्र्यांनी त्यांना घरात घुसून मारलेले, ही सत्यता आहे.
आपण सर्वांनी समजलं पाहिजे, आपल्या देशात पाकिस्तानामध्ये जेवढे मुसलमान लोक नाही तेवढे मुसलमान लोक आपल्या देशात राहतात. पण आज 2 दिवसापासून आपण कुठेच बघितलं नसेल की कोणत्याही मुसलमान लोकांनी या हल्ल्याचा कुठेही त्यांनी याची दक्षता घेतली असेल किंवा त्यांनी या हल्ल्याबद्दल काही वाच्यता केली असेल. हे किती आपण यांना गोंजारले, किती यांना आपण जवळ घेण्याचा प्रयत्न केले तरी हे साप आहेत, हे आपल्याला डसल्याशिवाय राहणार आहेत. यातून प्रत्येकाने आपल्या हिंदू माणसांनी नोंद घेतली पाहिजे. आपण जेव्हा आपल्या समाजामध्ये वावरतो, आपल्या सांसारिक क्षेत्रामध्ये वावरतो, प्रत्येकाने विचार करा आपण यांचं कंबरडं मोडलं पाहिजे. आणि यांचं कंबरडं मोडण्याचं उत्तम साधन म्हणजे यांचे जे जे व्यवसाय आहेत त्या व्यवसायांवर आपण यांचा बहिष्कार टाकला तर नक्कीच यांचा कंबरडं मोडेल आणि हे आपल्या देशातून नष्ट होऊन जाणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की जेव्हा जेव्हा आपण ज्या ज्या गोष्टी खरेदी करतो ती कोणाकडून खरेदी केली पाहिजे, कोणाला दिली पाहिजे त्याचं भान ठेवा. दादाने अतिशय सुंदर उदाहरण दिलं आता की आपण या सगळ्या गोष्टींना भान ठेवला तर यांचा कंबरडं मोडण्यात आपण नक्कीच सक्सेस होणार आहोत. पुन्हा एकदा या हल्ल्यामध्ये आपले हिंदू बांधव जे मृत्युमुखी पडले आहेत त्यांना श्रद्धांजली वाहतो. माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या हिंदू बांधवांवर हल्ला झाला आणि त्या हल्ल्यामध्ये आपले जे बांधव वारले त्यांना मी प्रथमतः श्रद्धांजली अर्पित करतो. आपण पाहिलं असेल की जो हल्ला झाला त्या हल्ल्याची क्रूरता किती होती. एकेकाला धर्म विचारून मारण्यात आलं, ते त्यावर थांबले नसून आपण सर्वांनी टीव्हीवर व्हिडिओ बघितले असतील, त्यांचे कपडे काढायला लावले, त्यांचे अंतर्वस्त्र काढायला लावले आणि प्रत्येकाने चेक केलं हा किती अमानुष हल्ला आहे. आपण पाहतो की जेव्हापासून आपला हा देश बळकट होत चाललाय तेव्हापासून पाकिस्तानकडून कुठल्याही प्रकारे कृत्य करून आपला हा देश किंवा आपला जो घाटीचा भाग आहे हा असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. येत्या काही दिवसात अमरनाथ यात्रा सुरू होणार आहे आणि हे सर्व हेरून तेथील यात्रेवर ह्या सगळ्या हल्ल्याचा परिणाम व्हावा म्हणून हा भ्याड हल्ला केला. आपण पाहतोय की आज जो हल्ला केला त्या हल्ल्यामध्ये आपल्या देशातील इतर राज्यातले लोक वारले, तसंच आपल्या परिसरातील डोंबिवलीतील 3 लोक, पनवेलला 1 लोक या हल्ल्यामध्ये शहीद झाले. आज पश्चिम बंगालची परिस्थिती बघा, बांगलादेशाची परिस्थिती बघा, हिंदूंवर नको ते अत्याचार करून त्यांना अमानुष प्रकारे वागणूक देऊन महिला भगिनींना नको ते अत्याचार करून आपल्या या देशामध्ये एक ठराविक राज्य पश्चिम बंगाल, आज आपलंच एक राज्य आहे, आपल्या देशाचा एक घटक आहे, पण आज तिथली परिस्थिती काय आहे आणि याला कारणीभूत कोण आहे? आपण पाहिलं असेल की जो आता पहलगाममध्ये जो हल्ला झाला, पहलगाममध्ये सीमेपासून बरंचसं अंतर आतमध्ये, पण काही स्थानिक हे विकले जातात, गोळीबार करा. मी या हल्ल्याचा जाहीरपणे निषेध करतो. तसेच येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण पुढे सर्वांनी विचार केला पाहिजे की आपण जी काही वस्तू खरेदी करू ती कोणाकडे खरेदी करणार आहोत. तीच वस्तू जर त्या मुसलमानाकडे केली तर त्यांचा तोच पैसा आपल्याच विरुद्ध आपल्या हल्ल्यासाठी वापरला जाईल, आपल्यालाच मारण्यासाठी वापरला जाईल. तरी सर्वांना विनंती आहे की याच्या पुढे जागृत राहून आणि दोन पैसे जास्त द्या, सामान खरेदी करताना हिंदू करून खरेदी करा, अशी सर्वांना मी आग्रहाची विनंती करतो. आणि या हल्ल्यामध्ये सर्व जे काही बांधव वारले आहेत, हिंदू बांधव, त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो. इथंच संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाकिस्तान भडवा है, पाकिस्तान भडवा है. आज या निषेधाच्या कार्यक्रमासाठी आपल्यामध्ये आदरणीय रामायणाचार्य विश्वनाथजी महाराज माता की. पाकिस्तान, पाकिस्तान, देश के गद्दारों को, देश के गद्दारों को, दहशतवाद मुर्दाबाद, दहशतवाद, दहशतवाद. नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. देश के गद्दारों को, देश के गद्दारों को, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. मलंगगड मच्छिंद्रनाथ भगवान की, मलंगगड मच्छिंद्रनाथ भगवान की जय. श्रीराम जय जय श्रीराम.
पूर्णमिदं पूर्णमदः पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. आज या ठिकाणी अतिशय दुःखद अंतःकरणाने आणि मनामध्ये तेवढाच राग आणि तेवढाच क्रोध घेऊन ही मंडळी सर्व आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आपण सर्व चर्चा करतो की पहलगामला झालेला जो परवाचा हल्ला आहे, मंडळी हा जो हल्ला आहे हा पहिलाच हल्ला आहे असं नाही. माझ्याकडे एकंदरीत या सर्व हल्ल्यांची जी यादी आहे, 122 हल्ले आतापर्यंत 1980 पासून तर आतापर्यंत आपल्या देशामध्ये झालेले आहेत. मग त्याच्यामध्ये कर्नाटक असेल, केरळ असेल, तामिळनाडू असेल, मुंबईचे बॉम्बस्फोट असतील, अयोध्या असेल, गुजरात असेल, असे लहान मोठे एकंदरीत 122 अतिरेकी हल्ले, दहशतवादी हल्ले या देशामध्ये झालेले आहेत. आणि आपलं प्रत्येक वेळेला एकच आहे की कोणी हल्ल्यामध्ये शहीद झाला की चौकामध्ये एकत्र जमायचं आणि डोळे मिटून त्यांना 2 मिनिटं श्रद्धांजली व्हायची. म्हणजे याची आता आपल्याला 1980 पासून तर आतापर्यंत ही सवय पडलेली आहे. कुणीही गेला की त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली की आपण आपली कामं करायला मोकळे झालो. परंतु या ठिकाणी आज आपल्याला सर्वांना एक गोष्टीचा संकल्प करायचा आहे. तुम्ही कुठल्या पक्षाच्या आहात, कुठल्या संघटनेच्या आहात, कुठल्या जातीच्या आहात, याच्यापेक्षा आपण सगळे हिंदू धर्मातले आहोत याचं सगळ्यांनी प्रत्येकाने भान ठेवलं पाहिजे. आपल्या लोकांमध्ये एक किडा आहे आणि तो किडा म्हणजे सेक्युलरिझम ज्याला म्हणतात, सर्व धर्म समभाव. परंतु सर्व धर्म समभाव हा ठेका फक्त हिंदूनेच घेतलेला आहे का, असा प्रश्न मला त्यांना या ठिकाणी उपस्थित करायचा आहे, त्यांना विचारायचा आहे. भाषण देताना ईश्वर अल्लाह तेरो नाम सबको संमती दे भगवान असं म्हणून ईश्वर आणि अल्लाह एक आहे, त्याच्यामुळे सर्वांनी एकत्रितपणे नांदा असा संदेश काही सर्व धर्म समभावाचा नारा पिटणारे, दौंडी पिटणारे भाषण करताना देतात. परंतु हेच गाणं तुम्ही कधी एखाद्या मशीदमध्ये ऐकलेलं आहे का? हेच गीत तुम्ही कधी एखाद्या दर्ग्यावर लावलेलं तुम्ही ऐकलेलं आहे का? म्हणजे फक्त हिंदूंनीच ठेका घेतलेला आहे की सबको संमती दे भगवान आणि ईश्वर अल्लाह एक आहे. म्हणून आजपासून एक लक्षात ठेवायचं आहे, श्रद्धांजली वाहताना आम्ही जे डोळे मिटून त्यांना श्रद्धांजली अर्पण केलेली आहे, मला असं वाटतं की डोळे मिटून त्यांना श्रद्धांजली अर्पण केल्यानंतर त्यांच्या जीवात्म्याला शांती मिळेल का नाही मिळेल हे मी सांगू शकत नाही, पण त्यांच्या गेलेल्या या शहीदांच्या आत्म्याला शांती द्यायची असेल तर आज या ठिकाणी आपण सर्वांनी आपल्या कुलदेवतेची, आपल्या या भारत देशाची, आपल्या हिंदू धर्माची, आपल्या सनातन संस्कृतीची सर्वांनी शपथ घेऊन या ठिकाणी आज संकल्प केला पाहिजे की ज्याप्रमाणे डोक्याला बंदूक लावून, डोक्याला त्याच्या बंदूक लावून त्याला विचारलं गेलं की तुझा धर्म कोणता आहे, त्याला विचारलं नाही का तुझी जात कोणती आहे म्हणून, त्याला विचारलं तुझा धर्म कोणता आहे आणि जर तू मुसलमान असशील तर अजान करून दाखव. आणि एवढंच नाही तर आता श्याम शेठने सांगितलं की त्यांचे कपडे काढून त्यांच्या शरीराचा एखादा अवयव कापलेला आहे का, म्हणजे त्याची सुंता झालेली आहे का, हे तपासून त्यांना गोळ्या घातलेल्या आहेत. म्हणजे अतिरेक्यांनी, दहशतवाद्यांनी मारताना तुमचा धर्म हिंदू आहे, तुम्ही गैरमुसलमान आहेत, तुम्हाला जगण्याचा अधिकार नाही असं म्हणून त्यांनी गोळ्या जर मारल्या असतील तर इथून पुढे आम्ही आमच्या कुलदेवतेची, आमच्या धर्माची, आमच्या संस्कृतीची, आमच्या देवदेवतांची शपथ घेऊन आज या ठिकाणी आपण त्यांना श्रद्धांजली वाहिली पाहिजे की आजपासून सुद्धा आम्ही खरेदी करताना दुकानदाराला विचारू, तुझा धर्म कोणता आहे, तुझी जात कोणती आहे, आणि मग त्याच्यापासून आम्ही आमची खरेदी केली पाहिजे. खऱ्या अर्थाने त्यांची कंबर जर मोडायची असेल तर त्याच्यासाठी हा एकमेव पर्याय आहे. आपल्याच पैशाने आम्ही त्यांना मोठे केलेले आहेत. आज जर बघितलं तर आपल्या गावाच्या या आजूबाजूला चौका चौकामध्ये ज्यांची दुकान आहेत, ज्यावेळी आम्ही त्या दुकानांच्या विषयी आवाज उठवतो त्यावेळी त्या गाळ्याचा मालक 3000 भाडं घेणाऱ्या गाळ्याचा मालक त्यावेळेला आमच्याशी वाद घालतो की त्याच्यापासून आम्हाला 3000 भेटतात. मला असं वाटतं की त्याच्या 3000 घेऊन आणि त्याला पोसण्यापेक्षा तू भीक मागितलेली कधीही चांगली आहे. आणि म्हणून या परिसरामध्ये जे भाड्याने ठेवलेले काही जे परप्रांतीय आहेत, मला वाटतं या नेवाळी नाक्याच्या लोकांनी तर आता सावध झालं पाहिजे. या नेवाळी नाक्यावर आता मधल्या काळामध्ये हिल लाईन पोलीस स्टेशनच्या कारवाईमध्ये आपण पाहिलं असेल की पोलिसांच्या तत्परतेमुळे काही बांगलादेशी इसम या ठिकाणी पकडण्यात आलेले आहेत. मला असं वाटतं की जो पकडला बांगलादेशी तसा तो एक नसेल, असे अनेक बांगलादेशी या परिसरामध्ये या ठिकाणी वास्तव्य करतायत. अरे तुम्हाला मांसाहार करायचा आहे, तुम्हाला मच्छी खायची आहे, मटण खायचं आहे, 4 पावलं दूर जा आणि घेऊन या ना. आज लाज वाटण्याचं कारण आहे, ज्या मलंगगड क्षेत्रामध्ये आपण वास्तव्य करतो, ज्या मलंगगड क्षेत्राला आपण आमचं तीर्थक्षेत्र म्हणतो, या परिसरामध्ये जर आम्ही दुकानं पाहिली तर त्या ठिकाणी आपण त्या दुकानांची नावं बघा, मुसलमानांची नावं त्या दुकानांना दिलेली आहेत, यांची हकालपट्टी करा. आणि म्हणून या ठिकाणी जमलेल्या सर्व माझ्या या हिंदू बांधवांना माझी विनंती आहे की या पाकिस्तानचं कंबरडं जर मोडायचं असेल तर इथल्या मुसलमानांचा आक्रोश पहिल्यांदा त्यांच्या कानावर गेला पाहिजे. म्हणून त्यांचा आक्रोश त्यांच्या कानावर घालवायचा असेल तर त्याच्यासाठी त्यांची कंबर मोडणं हे केव्हाही चांगलं आहे. ज्या ठिकाणी आपली संख्या जास्त आहे आणि त्यांची संख्या कमी आहे त्या ठिकाणी हिंदू मुस्लिम भाई भाई आणि भाईचारा असं ते म्हणतात, पण जिथं त्यांची संख्या जास्त आहे त्या ठिकाणी मात्र ते भाई आहेत आणि आपण सर्व चारा झालेलो आहे. सध्या पश्चिम बंगालची परिस्थिती आपण बघताय. आज पश्चिम बंगालमध्ये चाललेला जो प्रकार आहे हा किती भयानक प्रकार आहे. आज तिथले स्थानिक हिंदू आज धुण्याला पाय लावून तिथून त्या ठिकाणाहून पळत आहेत. त्यांची संपत्ती, त्यांची प्रॉपर्टी ही सगळी लुटण्याचं काम त्या ठिकाणी पश्चिम बंगालमध्ये चाललेलं आहे. मी रोज टीव्हीवरती आता 2-3 दिवस व्हिडिओ ऐकतोय, बरेचसे लोक सरकारला शिव्या देत आहेत, बरेचसे लोक संघटनेला काही शिव्या देत आहेत. अरे पण तुम्ही शिव्या देण्यापेक्षा तुमचं हिंदू धर्माच्या प्रती तुम्ही किती जागृत आहात, तुम्ही आतापर्यंत हिंदू धर्माच्या बाबतीमध्ये किती संघटनांना तुम्ही जोडलेले आहात. ज्या वेळेला हा प्रकार आमच्या आयुष्यामध्ये घडतो त्यावेळेला आमचे डोळे खडखडा उघडतात. म्हणून आतापर्यंत माझ्याकडे 122 यादी या ठिकाणी आहे, मी तुम्हाला ती वाचून दाखवत नाही, पण पहिली जे 1980 मंडई हत्याकांड त्रिपुराचा आहे, त्याच्यानंतर मीनाबक्कम बॉम्बस्फोट तामिळनाडूचा आहे, 1987चा हरियाणाचा बॉम्बस्फोट आहे, त्याच्यानंतर पंजाबला बॉम्बस्फोट झाला, त्याच्यानंतर 1991ला रुद्रपूरला झाला, 8 नोव्हेंबरला आपल्या कल्याणच्या ट्रेनमध्ये झाला, त्याच्यानंतर 1993ला मुंबईचे बॉम्बस्फोट घडले, 2003ला सुद्धा मुंबईला बॉम्बस्फोट घडले. म्हणजे हे जे या सगळ्या घटना आपल्या डोळ्यासमोर घडलेल्या आहेत. मागे पुलवाम्याच्या हल्ल्यामध्ये आपली किती पोरं शहीद झाली, किती लोक शहीद झाली. आणि ही आता कालची जी गोष्ट आहे ही अत्यंत म्हणजे निर्दयीपणाचा हा कळस आहे. म्हणून या ठिकाणी मी आपल्या सर्वांना सांगेन, नुसते डोळे मिटून, चपला काढून, डोळ्यातून अश्रू गाळून त्यांना श्रद्धांजली अर्पण करून त्या शहीदांना श्रद्धांजली मिळणार नाही. तर सर्वांनी एकत्र या, जात पात सर्व बाजूला ठेवा, संप्रदायवाद, राजकारणातले वाद बाजूला ठेवा आणि सर्वांनी एकत्रितपणाने जगून खऱ्या अर्थाने हिंदू धर्माच्या संरक्षणासाठी सज्ज व्हा, असं मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो. आणि पुनश्च आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी या पुलवाम्याच्या हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या 26 नागरिकांना, त्यातल्या त्यात 3 आमच्या डोंबिवलीचे, एक पनवेलचा, महाराष्ट्रातले 6 आणि इतर राज्यातले 20 असे जे शहीद झालेले जेवढे नागरिक आहेत त्या सर्वांना मी या वारकरी संप्रदायाच्या वतीने, हिंदू मंचच्या वतीने, सर्व पक्षाच्या वतीने आणि तमाम हिंदू धर्मियांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.